मी सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहे. माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांच्या विरोधात मी निवडणूक लढवणार नाही. एक वेळ मी घरी बसेन, पण सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून निवडणूक लढवणार नाही, अशी रोखठोक भूमिका सोलापूरचे माजी महापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते महेश कोठे यांनी घेतली. त्यामुळे महेश कोठे यांनी पुतण्यासाठी सोलापूर शहर मध्य मतदारसंघात माघार घेतली की काय, अशी चर्चा सोलापूरच्या राजकीय वर्तुळातून सुरू आहे. विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली असून सर्वच पक्ष रणनीती आखण्यात व्यस्त आहेत. सोलापुरातही मतदारसंघासाठी सर्वच पक्षाकडून मोर्चे बांधणी करण्यात येत आहे. विशेषतः महाविकास आघाडीतील घटक पक्ष हे एकाच मतदारसंघावर दावा करताना दिसून येत आहेत. लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांचा विजय झाल्यानंतर या मतदारसंघात येणाऱ्या विशेषतः सोलापूर शहरमध्ये या मतदारसंघात काँग्रेससह मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडूनही दावा करण्यात येत आहे. त्यामुळे सोलापूर शहर मध्य मतदारसंघ नेमका कोणाला मिळणार आणि तिकिटाची लॉटरी कोणाला लागणार याची उत्सुकता आहे. सोलापूर शहर मध्य मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस माकपकडून दावे करण्यात येत असले तरी सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांनी मात्र पुतण्याच्या विरोधात निवडणूक लढवणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक आहे. इच्छुक असणे यात काहीही गैर नाही. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक आहे, मात्र देवेंद्र कोठे यांच्या विरोधात मी निवडणूक लढवणार नाही. एक वेळ घरी बसणे पसंत करेन, पण सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून देवेंद्रच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवणार नाही, अशी स्पष्ट भूमिका महेश कोठे यांनी घेतली. लोकसभेच्या निवडणुकीत प्रणिती शिंदे यांना केवळ सातशे शहाण्णव मते जास्त पडली होती. त्यानंतरही मतदारसंघातील सामाजिक समीकरणे लक्षात घेऊन सोलापूर शहर मध्यमधून निवडणूक लढवण्यासाठी महाविकास आघाडीकडे इच्छुकांची रांग आहे. माकपचे माजी आमदार नरसय्या आडमास्तर यांनी तर लोकसभा निवडणुकीपासूनच विधानसभेची तयारी चालवली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी शरद पवार, नाना पटोले यांच्यासह सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेऊन शहर मध्य मतदारसंघाबाबत चर्चा केली आहे. सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे तौफिक शेख यांनीही निवडणूक लढविण्याचा निर्णय जाहीर केला आहे.